अमरावतीमध्ये अधिकारी व कर्मचारी विभागीय क्रीडा व सांस्कृतिक महोत्सवाचा शुभारंभ अमरावतीचे जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांच्या हस्ते करण्यात आला. श्री HanumanVyayamPrasarakMandal येथे 3 दिवस हा सोहळा उत्साहात साजरा होणार आहे. यावेळी अमरावतीच्या मुख्य कार्यकारी अधिकारी संजिता मोहपात्रा यांच्या अध्यक्षतेत हा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून अकोल्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी बी वैष्णव, washim चे मुख्य कार्यकारी अधिकारी वैभव वाघमारे, उपायुक्त संतोष कवडे आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे संचालन महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध व्याख्यात्या शिप्रा मानकर यांनी केले. कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी सहभागी जिल्ह्यातील सर्वच खेळाडूंना तणावरहित क्रीडा स्पर्धेचा आनंद घेण्याचे आवाहन केले. आपल्या अध्यक्षीय भाषणात अमरावती जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी संजिता मोहपात्रा यांनी कर्मचाऱ्यांच्या कलागुणांचे कौतुक केले.
शिवरायांचा काळ, वृक्षदिंडी, जलसाक्षरता अभियान, नवसाक्षरता अभियान, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, क्रांतीसूर्य महात्मा फुले, लेक वाचवा लेक शिकवा.
ठळक घडामोडींसाठी deshonnati news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.